नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 28 गाड्यांची आवक पाहायला मिळते. तर हा जो पूर्ण आपल्याला बटाटा पाहायला मिळतो तो आग्रा बटाटा या ठिकाणी पाहायला मिळतो. गाड्यांची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर 2 ते 3 दिवसापासून पुण्यात तसेच काही राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस आपल्याला परतीचा पाऊस पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील बटाट्याचे दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. तर याचं कारण असं आहे की ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस आपल्याला कमी पाहायला मिळते, त्यामुळे बटाट्याचे दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते 26 रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर बदला मालासाठी 10 रुपयापासून बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर चला तर पाहू की आज कोणत्या बटाट्यांना काय दर पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तसेच आपले शेती बाजारभाव याच्या नावाने फेसबुक तसेच इंस्टाग्रामवरती आपण फॉलो करू शकता. तर चला तर पाहू की आज बटाट्यांचे दर, कोणत्या बटाट्याला काय दर पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याला बटाट्यांच्या गाड्यांची आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 28 गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांचे दर जे आहेत ते उच्चांकी 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दरामध्ये एक 5 ते 6 दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडेसे चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः या क्वालिटीच्या बटाट्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, याच्यामध्ये थोडंसं कोंब आलेले बटाटे देखील पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते बटाट्यासाठी 26 रुपयापर्यंत पाहायला मिळते. गाड्यांची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर 7 ते 8 दिवसापासून बटाट्यांच्या दरामध्ये घसरण दिवसेंदिवस पाहायला मिळते. तर ग्राहकांची संख्या जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते घसरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी 24 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते 26 रुपयापर्यंत बटाट्यासाठी पाहायला मिळते. पावसामुळे ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये घसरण पाहायला मिळते. हलक्या बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापासून दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर साधारणतः 22 ते 23 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते.
तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे शिल्लक असलेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही गाड्या ज्या आहेत ते निम्म्या तसेच पूर्ण खाली झालेल्या पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.